नमस्कार. आज या ठिकाणी आपण मुंढे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे 21 तारखेला मान सन्मान इतिहास आणि परंपरा असं एक जुनं आणि जाणतं मुंडेकरांचं जानाईदेवी यात्रेनिमित्त 21 मार्चला एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न होणार आहे आणि या सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी मुंढे गावामध्ये आलेलो आहोत. आदरणीय आयोजक, सर्व ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आयोजकांच्याकडं आज आपण या ठिकाणी मैदानची रूपरेषा कुठल्या पद्धतीने होणार, काय होणार, बैलगाडी मालकांना आव्हान काय असणार आयोजकांचं, ते आज या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
येत्या 21 तारखेला जे जानाईदेवी यात्रेनिमित्त तुमचं वार्षिक परंपरेचं जे मैदान आहे संपन्न होत आहे, त्या एक आदत एक बैल मैदानाबद्दल तुम्ही काय बैलगाडी मालकांना आव्हान देऊ इच्छिला किंवा बैलगाडी मालकांनी कुठल्या पद्धतीने सहभाग घेतला पाहिजे, तुमच्या फाटीचं अंतर किती आहे, आत आत अंतर किती आहे किंवा फाटी कुठल्या पद्धतीची आहे, काळ्या मातीचं रान आहे किंवा काय, हा सगळा आढावा आपण बैलगाडी मालकांना द्यावा.
आणि आता 14 फूट अंतर आहे, 15 फुटाची फाटी आहे सगळी. आणि यासाठी NH 4 highway लगत the Verna हॉटेलच्या पाठीमाग, हॉटेलच्या पाठीमागून रोड आहे, तिथून यावे सर. आणि काळ्या मातीचं NH 4 highway आणि काळ्या मातीचं रान आहे,
म्हणजे मेन NH 4 Pune highway.
आणि मेन म्हणजे तुम्हाला कुठलाही समोर अडथळा होणार नाही, हे आम्ही
अडथळा होणार नाही.
म्हणजे आयोजकांचं म्हणणं थोडक्यात असं आहे की रान पळायला 800 फूट आहे आणि जवळपास पाहून कॅमेरा आपण थोडासा मागे फिरवायचा, त्यामुळे जागा थांबायला 1,500 फूट शिल्लक,
कोणती अडचण नाही.
1,500 फुटाला सुद्धा जास्त, 800 फूट पळायला रान आणि त्याच्यानंतर 1000 1,500 पुढे थांबायला जागा शिल्लक आहे. दादा, इथं आसपास विहीर बीर कुठं अडचण काय काय नाही.
आजूबाजूला काही नाही, नाला वडा विहीर काही नाहीये. सगळं बैलांना, लहान वासरं असू द्या, मोठे बैल असू द्या, सगळ्यांना नीट पळता येईल असं आम्ही फाट्या बनवलेल्या आहेत.
तेही पळतो.
कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, बैलगाडी शर्यत म्हणलं की त्यात सर्वात मोठा सहभाग असतो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य. हे मैदान संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसार होणार का?
नियमानुसार
संघटनेच्या नियमानुसार सगळं मैदान होणार आहे.
बक्षिसाची रूपरेषा कशी असेल?
71 51 41 31 21 15 14 पहिल्या मेन
हां.
पहिला मेंढा आहे आणि शिवाय ड्रायव्हरसाठी स्पेशल दोन, पहिला आणि दुसऱ्या ड्रायव्हरसाठी स्पेशल बक्षीस आहे, जे आजपर्यंत कधी नाही दिलेले असे बक्षीस ड्रायव्हरसाठी
हां.
म्हणजे ते
बक्षीस.
त्यांच्या सुरक्षेच्या,
बक्षीस तुम्ही मैदान दिवशी जाहीर करणार.
Yes yes.
हो हो, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांना जे काय लागणार किट आहे ते संपूर्ण इथं त्यांना त्या दोन्ही बैलगाडी मालकांना दिलं जाईल.
हा,
म्हणजे एक आगळं वेगळंच नियोजन.
आगळं वेगळं, हा आपलं ते एक
आणि आमचं
शील्ड
सन्मान चिन्ह आहे.
प्रत्येक गट पासला सन्मान चिन्ह.
सन्मान चिन्ह.
पारंपरिक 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 मैदान होत आले आणि पारंपरिक होणार, कोणाचा वशीलबाजी चालणार नाही.
दोन्ही विजेत्या गाड्यांना ढाली असणार आहेत.
रास्त मैदान.
होईल.
मला वाटतं हे जुन्या पद्धतीनं मैदान भरत होते. कधीपासून मैदान भरते?
1960 सालापासून जानाईदेवीच्या यात्रेनिमित्त आमचं पारंपरिक खड्या शर्यतीचं मैदान होतं. ते गावाला लागून ग्राउंड होतं, पण आता लोकवस्ती वाढल्यामुळं, नागरीकरण वाढल्यामुळं गावाला लागून ती ती आमची जी खड्या शर्यतीची जागा मेन होती गावाला लागून, ती आता वस्तीमुळं इकडं शेतीमध्ये घेतले, काळवाड्यात घेतलेलं आहे.
हां. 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 म्हणजे शेतात घेतलंय.
तरी येणारं बैलगाड्याच्या शर्ती आमच्या गावात एक पहिल्यापासून वैशिष्ट्य आहे, खड्या शर्ती, आणि इथं कुणाचीही वशिलेबाजी चालत नाही.
बरं.
नियमाप्रमाणे तुमच्या
संघटनेच्या नियमानुसार
संघटनेच्या नियमाप्रमाणे सगळ्याला बक्षीस ठरल्याप्रमाणे बक्षीस दिलं जाणार आहे. बक्षिसाला कुठली काटछाट होणार नाही आणि कुणावरही अन्याय होणार नाहीत. बैलगाड्यावरती अन्याय होणार नाही, बैलावर अन्याय होणार नाहीत. त्याप्रमाणे आमचं जानाईदेवीच्या यात्रेनिमित्त होणारी परंपरेला सन्मान राहील आणि कुठं गालबोट लागणार नाही याची गाव काळजी घेईल यात्रा कमिटी.
अजून काय सांगणार? गट ऑनलाईन कशा पद्धत?
ऑनलाईन आदल्या दिवशी गट काढलं जातील लाईव्हला, P3 live या माध्यमातून काढले जातील.
हां. माझं.
आणि बैलगाड्याच्या शर्तीचा शुभारंभ आमच्या गावामध्ये बिरोबा आल्यानंतर 11 वाजल्याच्या पुढं चालू राहील.
हां.
बिरोबा गावात आला की आमच्या गावामध्ये रंगपंचमीचा कार्यक्रम असतो.
हां. हां.
गावाला जा बैलगाड्यांचा असा वेढा असतो, रंगपंचमी रंग उधळण करून तशाच बैल आपल्या मैदानात येतील.
हां. हां. गट.
आणि सर्वांनी नोंद करून घ्यावी.
म्हणजे पहिल्यापासून जे बिरोबा इथं गावात आला की आमचं नारळ
हां.
पारंपरिक पैसे
फुटतो पहिला, पुढं मैदान सुरू होतं.
तिथून पुढं मैदानाचे, म्हणजे हे जुनं पारंपरिकच मैदान आहे.
हा, जुनं पारंपरिक मैदानात असतो.
अजून काय सांगाल?
सर्वांनी नोंद करून घ्यावी.
ऑनलाईन नोंद चालूच आहे.
ऑनलाईन नोंद चालू आहे.
चालू आहे.
हां.
लवकरात लवकर भरपूर गाड्यांचा प्रतिसाद आहे.
बॅनर सगळीकडे टाकलेले आहेत.
प्रवेश फी सांगा.
भरघोस असा प्रतिसाद द्यावा सगळ्या चालक मालक संघटनेनी.
द्यावा या.
या की, या की.
हां.
आमच्या गावचे ग्रामदैवत श्री जानाई देवी व देवीचा भाऊ बिरदेव या बहीण भावांची सालाबादप्रमाणे होळीचा दिवस धरून 9व्या दिवशी बैलगाड्याच्या शर्यती आणि 10व्या दिवशी स्त्रीची मिरवणूक गावातनं निघते. आणि आमच्या जानाई देवी हे म्हणजे एक नवसाला पावणारी अशी देवी आहे आणि या यात्रेसाठी फार लांबून लोक येतात. तसेच माहेरवासिनी सुद्धा गावात कुणी गावच्या माहेरवासिनी सगळ्या यात्रेनिमित्त येतात आणि या यात्रेचा फार मोठा माहोल असतो. सर्व ग्रामस्थ आपापल्या परीनं मेहनत घेऊन यात्रा फार मोठ्या उत्साहात पार पाडतात.
असे बैलगाड्याचे
तसेच पूर्वीपासून बैलगाड्या शर्यती ह्या खड्या शर्यती म्हणजे दोन बैलगाड्यांची शर्यत असायची आणि जानाई देवीच्या यात्रेत जी गाडी जिंकल ती त्या सीझनमध्ये कुठेही त्या गाडीचा पराजय होत आहे अशी एक आख्यायिका आहे.
जुनं पारंपरिक मैदान आहे आपलं.
हा, जुनं पारंपरिक मैदान आहे.
1960 सालापासून.
तुम्ही फाटी एकदा दाखवू शकता.
मी ते दाखवतो. फाटी बघू शकता तुम्ही, काळ्या मातीचं रान आहे सगळं आणि पल्ला कमी आहे, टाचका पल्ला आहे. आणि उद्याचं डोझरचं काम इथं सुद्धा होणार आहे. सगळं बुलडोजर वगैरे करून आणि हायवेला एकदम टच मैदान भरतंय. NH 4 highway लगतच मैदान आहे, बघू शकताय हायवे. काळ्या मातीचं रान आहे, कसाचं रान आहे आणि पल्ला कमी आहे. पल्ला काय जास्ती नाही, कंप्लीट 800 फूट आहे, म्हणजे माझ्या हिशोबाने 750च्या आसपास तर आहे. धन्यवाद.